रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, दोन अत्यंत महत्त्वाचे असे विषय आहेत. त्यातील पहिला विषय आहे की माननीय prakash ambedkar साहेबांनी केवळ महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण देशाचं नेतृत्व करावं. मित्रांनो, मला ही काल आलेली कमेंट होती, याविषयी मी अनेक दिवसांपासून विचार करत होतो आणि या सर्वांचं विश्लेषण मी करणार आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये Sharad Moholची जी हत्या झाली त्याचं सुद्धा विश्लेषण करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, काही जे बिंडोक लोक आहेत ज्यांचा आणि अकलीचा कसलाही संबंध नाही, ते असा प्रश्न विचारतील की माननीय prakash ambedkar साहेबांकडे खासदार नाही, आमदार नाही, मग अशा परिस्थितीमध्ये ते देशाचं नेतृत्व कसं काय करू शकतील? मित्रांनो, अशा बिंडोक लोकांचा अभ्यास नसतो, कसली काही माहिती नसती, ज्ञान नसतं, श्रवणशक्ती नसते, काहीही नसतं. अशा लोकांसाठी सांगतो की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे किती खासदार होते आणि किती आमदार होते, परंतु विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar केवळ महाराष्ट्राचे नव्हे, भारताचे नव्हे, तर संपूर्ण जगाचं नेतृत्व करत होते. आजही त्यांच्या पश्चात संपूर्ण जग त्यांच्यापासून प्रेरणा घेत आहे. मित्रांनो, काही व्यक्तिमत्वे अशी असतात की त्यांच्याकडे फक्त राजकीय परिप्रेक्ष्यातून किंवा आमदार, खासदार, पक्ष या परिप्रेक्ष्यातून न पाहता ती व्यक्तिमत्वे ही संपूर्ण जगाला, देशाला प्रेरणा देणारी असतात, संपूर्ण व्यवस्थेला दिशा देणारी असतात, व्यवस्था परिवर्तन करणारी असतात. आणि अगदी असंच नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि ते म्हणजे माननीय prakash ambedkar साहेब. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांची जितकी गरज महाराष्ट्राला आहे तितकीच गरज देशाला आहे. जोपर्यंत संपूर्ण देशामधली सिस्टम बदलत नाही, जोपर्यंत संपूर्ण देशामधली जी अराजकता आहे ती संपत नाही, तोपर्यंत हे प्रश्न मिटणार नाहीत. मित्रांनो, महाराष्ट्रा इतकंच संपूर्ण भारतामध्ये पार काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. बाबासाहेबांसोबतच संविधान, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या विचारधारेला मानणारा खूप मोठा वर्ग आहे, परंतु यांना नेतृत्व नाही, यांना मार्गदर्शन नाही, यांना दिशा नाही. आणि हे दिशा देण्याचं काम माननीय prakash ambedkar साहेबांनी करायला हवं. मित्रांनो, एक असा वेगळा विचार करा, जर आज विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar असते तर त्यांनी संपूर्ण देशाला दिशा देण्याचं काम केलं असतं. बाबासाहेबांमध्ये तर एवढी इच्छाशक्ती होती, काम करण्याची प्रचंड ताकद होती, ऊर्जा होती, त्याचबरोबर त्यांच्याकडे प्लॅनिंग होती, सर्व काही होतं.
जर बाबासाहेब असते तर भारतामध्ये सर्वात जास्त खासदार हे बाबासाहेबांचे असते, हे विचार करा. मग बाबासाहेबांना हे का शक्य होतं? कारण बाबासाहेब कधीही हार मानणारे नव्हते आणि प्रत्येक गोष्टीसाठी अभ्यास करून, प्लॅनिंग करून, जिद्दीने सतत त्या मार्गावर चालणारे बाबासाहेब होते. परंतु मित्रांनो, काळाच्या मर्यादा असतात आणि काळाच्या मर्यादाने त्यांचं महापरिनिर्वाण झालं आणि आज तोच विचार, तोच वारसा घेऊन माननीय prakash ambedkar साहेब चालत आहेत. परंतु त्यांनी महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण देशाचं नेतृत्व करावं ही या व्हिडिओच्या माध्यमातून जनभावना आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आपला आजचा दुसरा विषय आहे sharad mohol कोण आहे, त्याची जी हत्या झाली त्याचा. आता मित्रांनो, तुम्ही म्हणताल की माननीय prakash ambedkar साहेबांच्या व्हिडिओमध्ये हा sharad mohol कशाला घुसवला? परंतु मित्रांनो, या ज्या समस्या आहेत या समस्या का निर्माण झाल्या हे लक्षात घ्या. मित्रांनो, आपल्याला तथागत गौतम बुद्धांचा, महावीरांचा, सम्राट अशोकांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे. त्याचबरोबर जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचा वारसा आहे आणि हा सर्व वारसा आपल्याला संविधानाच्या रूपामध्ये बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि त्या संविधानाची अंमलबजावणी न झाल्यामुळे असे प्रकार होतात. सगळीकडे भेदभाव, गुंडशाही, अराजकता, उच्च नीच या सर्वांनी आपला देश बरबटलेला आहे आणि हे होण्यामागचं मुख्य कारण म्हणजे भारताचं संविधान हे पूर्णपणे लागू करण्यात आलेलं नाही. मी शरद मोहोळच्या हत्येचं विश्लेषण या अनुषंगाने करत आहे. त्याची हत्या का केली, कोणी केली याचं सर्व विश्लेषण तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून उपलब्ध आहे. मी परत परत तोच घटनाक्रम तुम्हाला सांगणार नाही, तर यामागच्या मानसिकतेचं विश्लेषण करणार आहे. यामागं आपण जो तथागत गौतम बुद्धांचा जो विचार आपण जो स्वीकारला नाही, आपण जो वारकरी साधू संतांचा विचार स्वीकारला नाही आणि या सर्व विचारांचं परिपाक असणारं संविधान आपण स्वीकारलं नाही, त्यामुळे अशा घटना होत आहेत, हे मला या माध्यमातून सांगायचं होतं. आणि मित्रांनो, यावर आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.